नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे दोन दिग्गज नेते म्हणजेच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन दिग्गज नेते नुकतेच फलटण येथील एका कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरती, एकाच व्यासपीठावरती आले. वास्तविक गेल्या काही महिन्यांपासून या दोन दिग्गज नेत्यांमध्ये चांगलीच दरी निर्माण झाली होती आणि हा जो फलटण येथील महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी एक सूचक वाक्य या ठिकाणी केलं. सुरुवातीला ते वाक्य कोणतं पाहूया.
एक लक्षात घ्या अरविंद भाई, की कुठं कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं, आपण काळजी नसावी.
आम्हा निंबाळकरांना कुठं थांबायचं हे चांगलं कळतं, असं सूचक वाक्य या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलं आणि संपूर्ण फलटण तालुक्यात एकच खळबळ उडाली. त्याचं कारण असं होतं की गेल्या 1.5 वर्षापूर्वी झालेली लोकसभा असो किंवा त्यानंतर 6 महिन्यांनी झालेली विधानसभा असो, हे दोन दिग्गज नेते एकमेकांवरती जहरी टीका करण्याची एकही संधी सोडत नव्हते. अर्थातच यानंतर एकदमच पुन्हा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं हे वक्तव्य अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी कोंडी टाकणारं ठरलं. कारण गेल्या 9 वर्षापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा आगामी 3 ते 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. याच पार्श्वभूमीवरती या वक्तव्याला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि विशेषतः हे दोन निंबाळकर आता आगामी काळामध्ये एक होणार का, कुठे थांबणार, असे प्रश्न आता कार्यकर्त्यांमधून विचारण्यात येत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजेच जिल्हा परिषद पंचायत समितीला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मदत करणार का, किंवा नगर परिषदेला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मदत करणार का, हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गेल्या 9 वर्षापूर्वी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या, यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यामध्ये तब्बल 5 निंबाळकर या ठिकाणी विजयी झाले होते. आणि विशेष बाब म्हणजे यामध्ये कोणतेही दोन निंबाळकर एकमेकांच्या विरोधात उभे नव्हते. दुसरीकडे नगर परिषदेसाठी निवडणूक झाली, यामध्ये तब्बल 7 निंबाळकर हे विजयी झाले होते आणि याही 7 निंबाळकरांच्या समोरचा उमेदवार हा एकमेकांच्या विरोधात निवडणूक झाली नव्हती. या अनुषंगानं जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं जे वक्तव्य होतं की आम्हा निंबाळकरांना कुठं थांबायचं कळतं, याला हे 9 वर्षापूर्वीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या याचा कंगोरा कुठंतरी लागलेला दिसतो. आणि पुन्हा एकदा आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या पार्श्वभूमीवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या वक्तव्याला महत्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये दोन्ही निंबाळकर हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये संघर्ष थांबवणार का हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये थांबून एकमेकाला सहकार्य करतील का? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.